अलायनर्सची दुसऱ्या क्लिनिकमध्ये, डेंटल क्लिनिकमध्ये जी किंमत आहे ती खूप जास्त असते, पण ऑर्थोस्क्वेअरमध्ये खूप कमी दरामध्ये तुम्हाला अलायनर्सची ट्रीटमेंट करून मिळते आहे.
This is premium quality. ठीक आहे, so I just wear it.
Okay. हां हां.
Done.
हम्म. दातांचं दुखणं खूपच महागात पडतं, हो ना? पण काळजी करू नका, कारण आज मी आली आहे ऑर्थोस्क्वेअरच्या भांडूपमधल्या क्लिनिकमध्ये, जिथे उत्तम प्रतीच्या दातांच्या ट्रीटमेंट अगदी मुबलक दरात, म्हणजेच तुमच्या खिशाला परवडेल अशा दरात होतात. येस, ऑर्थोस्क्वेअरसोबत आपण गेल्या काही महिन्यांपासून कोलॅबरेशन करतोय. त्यांच्यासोबत आपण बरेचसे पॉडकास्ट केले, त्याचसोबत त्यांच्या वेगवेगळ्या क्लिनिक्समध्ये सुद्धा मी व्हिजिट केलं आणि तिथे कोणकोणत्या ट्रीटमेंट्स होतात हे मी तुम तुम्हाला सांगितलं. आणि आज मी आली आहे भांडूपच्या क्लिनिकमध्ये. इथे नेमक्या कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स होतात, अ, कोणत्या पद्धतीने त्या ट्रीटमेंट्स केल्या जातात, इथे नेमकं काय काय अवेलेबल आहे, ते सगळं काही आज मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's go. इथे डॉक्टर नमिषा असतात, आपण त्यांना भेटूया आणि इकडची सगळी माहिती घेऊया. चला. Hi doctor.
त्यांचं दे ना. Hello.
Hi. So doctor Namisha माझ्यासोबत आहेत आणि त्या आता पेशंटला ट्रीट करतायत इथे.
हां.
सो आम्हाला ॲक्च्युली इथे भांडूपच्या क्लिनिकमध्ये नेमके काय काय प्रोसिजर्स होतात, कशा पद्धतीने होतात, ते सगळं जाणून घ्यायचं आहे. ॲक्च्युली तुमचे हे दोन ऑपरेटिंग एरियाज आहेत, राईट?
हो हो हा आमच्या सेकंड चेअर आहे.
हां.
Here mostly we do the X-rays.
okay. हां.
जसं की आता मॅम आले आहेत फॉलोअप चेकअपसाठी, तर आम्ही त्याने इम्प्लांट्स घेतला आहे, तर आम्ही एकदा एक्सरे घेऊन बघूया की कसं काय असतं आणि कसं आता बॉन्डिंग होत आहे की नाही हिरडीबरोबर.
ओके. हं, हं, हं. ओके, राईट.
ठीक आहे, या.
मग तुम्ही त्यांना ट्रीट करा आणि मग आपण पुढे अ, इथे कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स वगैरे होतात ते सगळं आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
हो.
सो ते सगळं तुम्हाला आम्हाला एक्सप्लेन करावं लागेल.
ओके, चालेल.
येस. सो इथे नेमक्या काय काय ट्रीटमेंट्स होतात आणि काय काय फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या जातात?
अ, जसं की बघू शकता, इकडे आमच्याकडे एक स्मॉल एक्सरे आहे, ज्यांना आम्ही I O P A म्हणतात.
हं. ओके.
ठीक आहे, तुम्ही इकडे बघू शकता, हा एक इम्प्लांट आहे. तुम्हाला माहिती आहे लाईक इम्प्लांट बरोबर काही?
हं, हं, हं. इम्प्लांटबद्दल का?
हो हो.
हां, म्हणजे जर एखाद्याचा दात अगदीच खराब झालेला असेल किंवा दात, हां, दात नसेलच तर नवीन दात लावला जातो.
हो, तर काढून एक रिप्लेसमेंट करू शकतात. हो, Yes yes.
Yes.
तर इकडे सर्जरीज पण करतात आणि दात काढतो, जसं आम्ही एक्स्ट्रॅक्शन म्हणतो.
हं. राईट.
आणि मग इकडे ऑलमोस्ट सब ट्रीटमेंट्स आम्ही करतो, पण एक्सेप्ट फॉर क्लिनिंग, कारण की क्लिनिंगसाठी आमच्याकडे एक दुसरं मशीन आहे ज्यांना आम्ही स्केलर म्हणतो आणि त्या त्या आमच्या दुसऱ्या चेअरवर आहे.
ओके. हां. अच्छा, म्हणजे अ, त्यांचं म्हणणं आहे की इथे त्यांचा एक ऑपरेटिंग एरिया आहे जिथे इम्प्लांट, बरं इम्प्लांटबद्दल ज्यांना माहिती नाही आहे, इम्प्लांटवरती आपण ऑर्थोस्क्वेअरच्याच एका डेंटिस्टसोबत छान पॉडकास्ट केला आहे, तर इम्प्लांटबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या पॉडकास्टमध्ये मिळून जाईल. सोबतच समजा एखाद्याचा दात किडलेला असेल, रूट कनाल करायचं असेल, तर त्या सगळ्या ट्रीटमेंट्स इथे होतात. आणि जर दातांना क्लीन करायचं असेल, म्हणजेच जर स्वच्छ करायचं असेल, तर त्याच्यासाठी बाजूची जी चेअर आहे तिथे त्या ट्रीटमेंट होतात, कारण डॉक्टर म्हणाले की त्यासाठी एक वेगळी मशिनरी लागते जी त्या चेअरवरती अवेलेबल आहेत.
हो.
बाकी बाकी ज्या सगळ्या ट्रीटमेंट्स आहेत त्या दोन्ही चेअर्समध्ये डिवाइड होतात ना?
हो, दोघी चेअर्सवर होतात.
Okay okay. आणि मग अजून कोणत्या ट्रीटमेंट्स आहेत ज्या रेग्युलर बेसिसवरती पेशंट्स करतात आणि खूप पॉप्युलर अशी ट्रीटमेंट आहे?
अ, हो, म्हणजे आता एक नवीन आविष्कार आहे, तर हा आहे अलायनर्स, जे आम्ही इनविजिबल ब्रेसेस म्हणतात.
हं. राइट. हां.
तर हा खूप पॉप्युलर आहे, स्पेशली इन यंगस्टर्स, म्हणजे लहान मुलगा-मुलगी काफी असा ॲज अ ट्रेंड म्हणजे तर ते खूप इकडे चालतं, कारण की ऑफर्स हे सगळं if you compare with others तर खूप चांगले चालतंय.
राइट. हं. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हां, हां. बरोबर. मी आता रिसेंटली बघितलं की offer I guess twenty five thousand वगैरे अशा प्राइस रेंजमध्ये ना?
हो. हो, हो, हो. मार्च मंथसाठी हो आहे.
Yes, yes. So खूप अ, मुबलक दरामध्ये इथे अलायनर्सची ट्रीटमेंट होते. अलायनर म्हणजे पहिले आणि आताही तारा लावल्या जातात दातांना सरळ करण्यासाठी. पण त्या तारा ज्या असतात त्या खूप एकतर दुखतात त्यामुळे, म्हणजे अ, दातांमध्ये खूप त्रास होतो त्या तारांमुळे. सोबतच ते दिसताना सुद्धा इतकं चांगलं नाही दिसत. तर आता जी नवीन टेक्नॉलॉजी आली आहे ते त्यामध्ये अलायनर्स आहेत, जी अशी प्लॅस्टिकची जस्ट एक शीट असते, राईट?
हो, हो.
ती दातांमध्ये लावली जाते आणि ती दिसतही नाही इतकं पटकन आणि तुमचे दातसुद्धा सरळ होतात. आणि ऑर्थोस्क्वेअरमध्ये खूप चांगल्या प्राईस रेंजमध्ये ती ट्रीटमेंट दिली जाते. तसं बघायला गेलं तर अलायनर्सची दुसऱ्या क्लिनिकमध्ये, डेंटल क्लिनिकमध्ये जी किंमत आहे ती खूप जास्त असते. म्हणजे I guess साठ ते एक लाखापर्यंत जातं, राईट?
येस, स्टार्टिंग. हो, हो.
सो सुरुवातच साठ हजारापासून होते आणि वरती अगदी एक लाखापर्यंत वगैरे पण ती ट्रीटमेंट जाते. पण ऑर्थोस्क्वेअरमध्ये खूप कमी दरामध्ये तुम्हाला अलायनर्सची ट्रीटमेंट करून मिळते आहे. पंचवीस हजाराच्या रेंजपासून सुरुवात होते, राईट?
स्टार्टिंग. हो, हो.
सो खूप मुबलक दरामध्ये एकदम चांगल्या क्वालिटीची ट्रीटमेंट तुम्हाला इथे करून मिळते. त्यामुळे तुम्ही नक्की इथे येऊ शकता. बऱ्याचशा मुंबईमध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये खूप साऱ्या ऑर्थोस्क्वेअरच्या ब्रांचेस आहेत. मी आज भांडूपच्या ब्रांचमध्ये आले जिथे डॉक्टर नमिषा असतात, पण तुम्ही कोणत्याही ब्रांचमध्ये जाऊन ही ट्रीटमेंट नक्कीच स्वतःसाठी घेऊ शकता. ऑल्सो आता ही ट्रीटमेंट नेमकी कोणत्या पद्धतीने होते त्याबद्दल आपण डॉक्टरकडून अजून माहिती घेऊयात. सो सांगा.
तर चला, मी तुम्हाला दाखवते की कसं काय ट्रीटमेंट प्लॅनिंग असतं आमच्या.
येस.
तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, तर तुम्हाला अजून एक आयडिया भेटेल की कसं काय होतं आणि तुम्हाला एक शीट पण दाखवते आणि एक लाईव्ह पण दाखवते की कसं दिसतंय After wearing.
हां. करेक्ट. अच्छा. अरे वाह! Okay.
Yes.
Right, right. म्हणजे अलायनर वापरलं कसं जातं आणि ते दिसतं कसं हे सगळं आपल्याला डॉक्टर दाखवणार आहेत. सो चला.
तुम्हाला एक केस दाखवते मी.
हं.
जसं की बघा, इकडे खूप वाकडे तिकडे दात आहेत, तर यांना आम्ही अलायनर्स दिले आहे आणि तुम्हाला एकदा मी प पहिला प्लॅनिंग दे दाखवते.
राइट. हं, हं, हं. ओके.
ठीक आहे. जसं की हा अलग अलग साईड्स आहे, जसा You can see इज हा खालतीचा, मग हा वर, कसा आम्हाला डिफरन्स दिसतोय.
हं.
ठीक आहे, तर मी एकदा प्ले करून दाखवते.
ओके.
हा आमची ट्रीटमेंट प्लॅनिंग आहे ओरिजिनल, की कसा पेशंटचा first, this is the first result म्हणजे कसं आहे, आणि मग तुम्हाला दाखवते एंड रिझल्ट आम्हाला इकडे प्लॅनिंग भेटतोय असा.
ओके. हां. हां. ओके.
तर मी तुम्हाला एकदा प्ले करून दाखवते, कॉज पर सेट आम्ही फक्त टू एम एम किंवा थ्री एम एमचा डिफरन्स देऊ शकतो म्हणून.
ओके.
हा बघा, तर you can see हो मूव्ह होत आहे.
अच्छा. हळूहळू ते सरळ होत गेले.
हो.
करेक्ट. अच्छा, म्हणजे ते दात कसे दिसतील ट्रीटमेंट नंतर हे पेशंट्सना आधीच दाखवलं जातं.
हम्म. हो, म्हणजे पेशंट्स खूप मोटिवेट होऊन जातं हा बघून की असं दिसणार आहे, असं होणार आहे फायनल रिझल्ट म्हणून.
राइट, राइट. हां, हां, हां. मस्त.
हो.
ओके.
आणि ह्याने क्लासिक अलायनर्स ऑप्ट केलं आहे, म्हणजे क्ला अलायनर्सवर पण आपण आमच्याकडे दोन ऑप्शन्स असतात.
हं. हं.
एक आहे जर्मन शीट्स, ज्यांना आम्ही प्रीमियम अलायनर्स म्हणतो.
हं. ओके.
तिकडे खूप आम्हाला फास्टर ट्रीटमेंट भेटत आहे if you compare with classic.
okay.
तर classic is the basic local sheet जे आम्ही वापरतोय.
अच्छा. हां, हां, हां. करेक्ट.
तर एक खूप असा डिफरन्स आहे.
हां, हां.
जर तुम्ही प्रीमियम ऑप्ट करताय तर तुम्हाला खूप फास्टर रिझल्ट्स भेटून जाईल.
ओके. तरी किती महिन्यात अंदाजे म्हणजे किती डिफरन्स येतो?
अ, म्हणजे one two months Difference असेल.
okay.
If you opt for classic तर तुम्हाला एक लॉंगर पिरियड पाहिजे आणि फॉर प्रीमियम it's faster.
अच्छा. हां. हां, हां.
तर हा तुम्ही
अच्छा, म्हणजे जर क्लासिकमध्ये जर सहा महिन्यात होतीये इन केस ट्रीटमेंट तर मग जर्मन अ
हो, हां, म्हणजे फोर मंथ्समधून होऊन जाईल.
Okay, okay. Got it.
हो, तर हा तुम्ही बघू शकता, this is the whole profile, म्हणजे कसं दिसणार.
हं, हं. अच्छा.
इकडे तुम्हाला बाईट पण दिसेल वर खाली आणि ॲज अ फेशियल.
हां. हिरड्या पण दिसतायत.
हो, बघा.
ओके. अच्छा. आता हे मूव्ह होतायत ना?
हो, तर तुम्ही बघू शकता कसं अलाइनमेंटवर आलं आहे
ओके. हं.
आणि बाईट पण थोडंफार चेंज होऊन जाते, म्हणजे आयडियल बाईट युजली.
राइट. हं, हं, हं. राइट.
हा तर एक रिफाईनमेंट होता, तर खूप सेट्स नाही, फक्त नाईन सेट्स आहे, पण डिफरन्स तुम्हाला खूप दिसेल If you see.
हं, हं, हं. ओके.
हा बघा.
हं. ते आत जाताना कळतायत.
हो हो, कारण की हा साईड फेस आहे म्हणून.
राइट. हं, हं, हं.
तर असं डिफरंट प्लॅनिंग्स असतात.
हां.
फर्स्ट स्टेप म्हणजे पेशंट आला की आम्ही त्यांच्या डेंटल फिलिंग्स किंवा काही एक्स्ट्रॅक्शन्स, काही पेशंट्सना रिटेन टूथ असतात.
हं. हं, हं, हं.
तर रिटेन म्हणजे जे चा दूधचे दाढ असते ते, हां, तर ते पण काढायचं आणि मग आम्ही एक स्कॅन करतो की कुठे कॅव्हिटी आहे ते सगळं पूर्ण सॉर्ट करून मग एक स्कॅन घेऊन असं एक मॉडेल असतं.
ओके. अच्छा. हं.
तर मॉडेलमध्ये आम्ही प्लॅनिंग करू शकतो की कसं काय चेंजेस द्यायचं आहे आणि मग तुम्हाला हा एक दिसेल जे छोटा छोटा आम्ही एक फिलिंग्स करतो, हा आम्ही बटन्स किंवा अटॅचमेंट्स म्हणतो.
ओके. करेक्ट. हां. हं, हं, हं. राइट.
ठीक आहे. आता हा कशासाठी आहे? सो दॅट आम्ही अलाइनमेंटसाठी एक्झॅक्ट पोझिशन्स देऊ शकतो, म्हणजे एक्झॅक्ट फोर्सेस ॲक्ट करतात आणि जे दातावर आम्हाला स्पेसिफिक आम्हाला फोर्सेस द्यायचे ते तिकडे आम्ही ह्या अटॅचमेंट्स करतो.
हं. ओके. हं, हं, हं. हं, हं, हं. ओके. आणि मग ते अटॅचमेंट दातांच्याच कलरचे असतात ना?
Yes, tooth colour असतात.
okay. Right, right. मस्त. सो ओव्हरऑल प्लॅन आधीच दिला जातो. त्यांना सांगितलं जातं, की कशा पद्धतीने ट्रीटमेंट नंतर तुमचे दात दिसतील आणि मग त्यानुसार ती ट्रीटमेंट होते, right?
हो. हो. Yes.
Okay, amazing. So तुम्हाला सुद्धा तुमचे जर दात वाकडे-तिकडे असतील, खूप जास्त पुढे असतील, त्यांना जर सरळ करायचं असेल, अलाइन अलाइनमेंटमध्ये आणायचं असेल, तर ऑर्थोस्क्वेअरमध्ये तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. खूप चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट होते आणि तुम्ही जर भांडूपच्या जवळपास असाल तर तुम्ही नक्कीच इथे येऊन डॉक्टर नमिषा यांच्याकडून ट्रीटमेंट नक्कीच घेऊ शकता.
ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवते की हा घालताना कसा दिसतोय, कारण की खूप एक पेशंट्सना असतं की स्पेशली पीपल ज्यांना एस्थेटिक कन्सर्न्स खूप आहे ते युजली म्हणतात मग ते गो फॉर अलायनर्स.
हं, हं, हं. हां. राईट.
तर त्यांना असतं की दिसेल का किंवा अटॅचमेंट्स आहे काही आम्हाला दिसेल आणि कसा घालायचं आणि कसा काढायचा आहे हा मी तुम्हाला दाखवते.
हं. राईट. काढायचंय. राईट.
ठीक आहे, हा माझा लायनर्स आहे. This is premium quality.
हं, हं, हं.
ठीक आहे, so I just wear it.
ओके. हां, हां. ओके. राईट. हं, हं. आणि ते दिसत पण नाहीये.
तुम्हाला नाही, हो, it's just shiny surface दिसेल तुम्हाला.
हां, पण असं लांबून बघितलं तर कळणार पण नाही कदाचित अलायनर आहे.
हो हो
अगदी जवळून लक्ष देऊन बघितलं तरच कळेल की एक ट्रान्सपरंट शीट आहे.
येस, हो.
Right, right. So तुम्हाला सुद्धा तुमची अलायनर्सची जर ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. Thank you so much, तुम्ही इतकी छान माहिती दिली आणि लिटरली सगळं आम्हाला डेमोसहित सगळं दाखवलं की नेमकं कशा पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते.
हां,
त्यांनी स्वतःवरती ते लावून पण दाखवलं की कशा पद्धतीने ते अलायनर्स असतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा चांगलीच हेल्प झाली असेल. तुम्ही सुद्धा जर भांडूपच्या जवळपास राहत असाल किंवा भांडूपमध्ये राहत असाल तर तुम्ही ऑर्थोस्क्वेअरमध्ये नक्की येऊ शकता आणि तुमची ट्रीटमेंट नक्कीच इथे येऊन करून घेऊ शकता. डॉक्टर नमिषा असतीलच तुम्हाला गाईड करायला. आणि orthosquareचे पूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतात बरेचसे ब्रांचेस आहेत. तिथे तुमच्या जवळपासच्या ब्रांचमध्ये जाऊन तुम्ही नक्की तुमच्या दातांसाठीची कोणतीही ट्रीटमेंट अगदी चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. सो अशा पद्धतीने orthosquareच्या भांडूपमधल्या क्लिनिकमध्ये नेमक्या कोणत्या प्रकारच्या Treatments होतात, त्या कशा पद्धतीने केल्या जातात, या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेतली आहे. तुम्हाला सुद्धा दातांचा कोणताही त्रास असेल आणि तुम्ही भांडूप किंवा जवळपास कुठे राहत असाल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता. इथे मस्त डॉक्टर्स आहेत जे तुम्हाला खूप चांगल्या आणि उत्तम प्रतीची Treatments देतील. त्यांच्याकडून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने ती ट्रीटमेंट करून घेऊ शकता. सो येस, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.